रामकृष्ण हरी सर्वांना, जय शिवराय. नेमकंच आले होते शाळेहून, म्हणलं चला ब्लॉक वगैरे घेऊ. आभाळ आलं होतं थोडं थोडं गरमच होतं, त्याच्यामुळे म्हणलं थोडं बाहेर बसू. काय वातावरणात थोडं चेंज झाला का तेवढं पण सहन होत नाही शरीराला. गरमी सहन होत नाही आणि थंडी सहन होत नाही, आणि पावसाळ्यात पाऊसही सहन होत नाही. पावसात पण पाऊस पडला तर इथं गारा झाला, इथं पाणी तुंबलं नाही का. चला घरात जाऊ आपण आता. नेमकंच आले होते मी, म्हणलं चला दादांशी बहिणीसोबत, दादासोबत आणि बहिणीसोबत बोलू म्हटलं. आमचा बॉडीगार्ड बघा बॉक्स नेतोय तिकडं. काय आणले काय माहित तुमच्या दाजीने मला खायला. पपई आणली. खायला लागतं काही असो नसो खायला, म्हणजे क- खाली हात यायचंच नाही. राऊंडून आलो काही तरी खायला पाहिजे. मग भाकर भाजी नको जास्त तर. बघा राज्य आहे तुमच्या दाजीचं, सदा सुखी माणूस आहे, त्यांना मालक नाही काही नाही, स्वतःचा बिझनेस आहे. कधी निघायचं मनात वाटलं सुट्टी घ्यायची.
तू नाही का मालक मला घरी?
मला काय मानते तुम्ही, मी काय छाटछूट मालक आहे, मला काय घाबरते का तुम्ही?
हा? हम्म, सगळ्यात डेंजर मालक तर तूच आहे.
नाही. खरंच आपलं बिझनेस तो आपला बिझनेस असतो दादांनो, कोणाच्या ताबेदारीत नसतं. बिझनेसमध्ये धावपळ असते पण मनाचा मालक असतो. आणि मी जिथं जॉबला जाते तिथंही चांगलं आहे, पण मनाचा धाक कसा असतो, थोडा उशीर झाला मला मॅडम बोलतील का, सर बोलतील का. पण सर मॅडम खूप छान आहे, आमच्या सगळं स्टाफ खूप छान आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तरी पण थोडा उशीर झाला ना मनाला असं वाटतं थोडा उशीर झालाय. तसं सर बोलत नाही, मॅडम बोलत नाही आम्हाला काही, त्यांना माहिती ताई आपली इमानदार आहे कामाला, थोडंफार उशिरा झाला तरी पटपट आवरतात ह्या, एवढं काही आमच्याकडे लक्ष देत नाही. फक्त सुट्टी घेऊ नका म्हणते, सुट्टी घेतली का मग त्याची खूप धावपळ होती. आमचा बॉडीगार्ड बघितला का, हे बघा हा ड्रेस घालायचा तो ड्रेस घालायचा, नुसते कपडे बदलत राहायचे. असं नाही म्हणणार मम्मी दमून येईल आता आपण आता कपडे नाही बदलायचे तेच कपडे घालायचे, तसं नाही. कालचे कपडे लगेच तात्पुरतेच घालतो. शाळेमध्ये साडेसहाला जातो बरं का दादांनो, तो शाळेत साडेसहाला गेला का मग शाळेचे कपडे असते, मग चारला घरी येतो. चारला घरी आल्याच्या नंतर मग टेम्पोरवारी ड्रेस घालतो, नाही म्हणून बुवा शाळेचे कपडे मग दुसऱ्या दिवशी घालायचे राहते ना, मग घालून घेत. परत दुसऱ्या दिवशी हे कपडे धुवायला टाकणार, कितीक मळणार आहे बरं कपडे मळून मळून.
पहिलं असं होतं का? पहिलं दोन दोन दिवस कपडे घालत होते, नव्हते घालत का? पण पोरांना पारसा ड्रेस नकोच, धुतलेला पाहिजे. तो जर जर सगळं मळका असला, धुतलेला जरी असला, थोडंफार आपलं गडबडीत राहून गेलं, नाही निघला तरी तो ड्रेस घालणार नाही पोरं. इतके पोरं क्षेत्र आहे आजकाल. आपण कसं होतं, अर्धी राख अंगाला राहायची, सगळे काळं निळं होत होतं नाही का, चुलीजवळ भाकरी थापू थापू पोरींचा त्याला अवतार होत होता. आणि थंडीमध्ये पण ते आंब्या आंबा आंबे बोरं खाऊन खाऊन सगळे हे सगळे होट वगैरे फाटत होते थंडीचे. चीक उभरत होता आंब्याचा, किती जखमा होत होत्या, किती ठेशी लागत होत्या पायाला त्याला. आता पोरांना थोडं जरी लागलं तरी दवाखाना आहे. पहिल्यासारखे मी बरंही नाही राहिले म्हणा पोरं. मी मला जर कौट खाऊ वाटला तर मी कवटात झाडावर चढायचे, तिथून खाली उतरायचे. एखाद्या वेळेस कवटाच्या झाडावरून पहिल्या फांदीवरून खाली पडायचे, पण कधी फ्रॅक्चर झालं नाही, कधी काही नाही. आणि पडलंही तरी आई वडिलांना सांगायचं काम नव्हतं. सांगितलं तर मग आई जवळ घेत नव्हती. आई अजून दोन टोले शिल्लक देत होती. तुला कोणा सांगितलं होतं का कामाचं जिवार येतं तिकडं तर फडती, तुला लय कौट खायची हौस होती का, असं म्हणायची बरं का. मग ते सांगायचं पण काम नव्हतं, आपल्याला माहित होतं आपण जर सांगितलं तर दोन टोले आपल्यालाच बसणार आहे. प्रेमाने कधी जवळ घेतलं नाही आई वडिलांनी जास्त. समजा होतं प्रेम होतं, पण त्यांना काम होतं, सासूरवास होता, जॉईंट फॅमिली होती. कारण की कामाची बरोबरी राहायची, एवढी हे नव्हती, लाईट नव्हती. म्हणजे भरपूर आपल्याला कसं वरंटा वराटा पाटा राहत होता पहिले, तर मग एवढं खटल्याचं हे राहायचं. सकाळी पातीभर भाकरी करावं लागत होत्या, भाजी करावं लागत होती बघूनभर. त्याच्यामुळं <laughs> एवढं पोरं पडले काय ना, ताप आले काय, पडस आलं काय, भोमर आलं काय, काही नव्हतं.
याच्यावरती कॉल मला येतो, याच्यावरती कॉल मला येतो.
असं राहत होतं. आणि जॉईंट फॅमिली म्हणते मजा पण होती बरं का. जॉईंट फॅमिलीत नव्हतं एवढं खायला वगैरे, पण समजा एखाद्याची मुलगी जर बीमार पडली तर असं नव्हतं म्हणायचं त्याची पोरगी मी कसं दवाखान्यात घेऊन जाऊ. तर समजा चुलता मोठे पप्पा लगेच दवाखाना, गाडी बैल होते, गाडी बैल झुपून चालले जायचे. पहिलं गर्व नव्हता, कामात सगळे व्यस्त होते, कोणाला टाइम नव्हता. आता हे फोन आले, लाईट आली, इंटरनेट सेवा आली. जर सकाळी भांडणं वाद झाले तर लगेच बहिणीला कळते, भावाला कळते, याचं त्याला त्याचं त्याला, अशी पिढी झाली. सहन करत नाही, सहन करण्याची पण कॅपॅसिटी नाही राहिली. पहिले किती सासूरवास होते, सहन करत होते. माझ्या आत्या ते सांगतात, मी गप्पा ऐकते. आमच्या राज्यात तर नाही, तुमच्या दाजीना जर सासूरवास मला केला ना तर मी माहिती का माहिती का कुठंच नाही जाणार, मला इथंच राहणे.
कधी ऐकून घ्या बाबा,
दाजीच्या हातात <laughs> दाजीच्या हाताखाली.
उलट सासूरवास मलाच आहे.
तुम्हाला सांगू का दादांनो बहिणींनो, किती रागाला नवरा बायकोची भांडणंही झाले तर आपल्या चार भीतीमध्येच मोडले पाहिजे. आणि भांडणं करून किती राग असला, रागाच्या भरात आपलं जीव देणं हे योग्य नाहीये. लेच राग आला तर दोन भाकरी दाबून खायच्या आणि झोपून राहायचं. तुम्हाला सांगू का, भांडणं केल्यावर मी काय करते हो?
दोन दोन चार टाईम आणते.
दोन किती चार वेळेस जेवण करते मी, मला भूकच लागते. भांडणं केलं म्हणजे मी दोन तीन टाइम शिल्लक खाते. मला काय भानगड, मी रुसत नाही काही नाही, मला हसूच येतं. ते बोलत नाही पण इतके खडूस आहे ना ते. मी त्याला मी त्यांना मनवत असते नेहमी. भांडणं त्यांची चुकी असो की माझी चुकी असो, शेवटी मलाच त्याला गोड बोलावं लागतं. अहो सॉरी मलाच म्हणावं लागतं. त्याच्या तोंडावर आहे बघा, लय इगो आहे त्यांच्यात.
अजून काही?
अजून काही काय म्हणू, मला रिकाम आहे ना भांडणं करशाल तुम्ही. उग मला हिंमत येते ते इथं बोल, तुमच्यामुळे बोलते मी दादांना. खरंच दादा तुमचे तसे खोटं नाहीये, तुम्ही ब्लॉक म्हणून बघू नका. दादांचा स्वभाव तुमच्या सोपा नाहीये, मला माहिती.
हो.
चौदा वर्ष झाले लग्नाला, अजून मीच सॉरी म्हणत आले. एकदाही त्यांनी मला, तुम्हाला एकदा तरी सॉरी म्हणलं का? म्हणलं का सॉरी सांगा? नाही म्हणलं.
पा पा आता सॉरी म्हणून घ्यायला लावून. पा टॉर्च पा टॉर्चर करणे याला असं म्हणतात.
कशाला म्हणशाल सॉरी?
गोड बोलून टॉर्चर करणे.
टॉर्चर नाही दादांनो, किती काही असं त्याचं काम नाही ऐकलं काही नाही झालं तर सॉरी मलाच म्हणावं लागतं. जाऊ द्या, एक रागीट असलं ते एक शांत पाहिजे, जोडासारखा नसतं, मला हेच म्हणायचंय. चला तर बाय, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा. रामकृष्ण हरी सर्वांना.